राजमाता अहिल्यादेवींनी सामाजिक परिवर्तनासाठी शिक्षणाचा मोठा प्रसार त्यांच्या सर्वसमावेशक शैक्षणिक धोरणाचा अवलंब करून धनगर समाजातील शिक्षणाचा टक्का वाढवण्यासाठी तालुक्यातील वसतिगृहासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देतो, अशी ग्वाही आमदार समाधान आवताडे यांनी दिली आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नंदेश्वर येथे ते बोलत होते. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रदीप खांडेकर, भैरवनाथ शुगर उद्योग समूहाचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, माजी उपसभापती दादा गरंडे, तानाजी काकळे, शिवसेना तालुका अध्यक्ष अशोक चौंडे, इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना समाधान आवताडे म्हणाले की, सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलगी ते उत्तर भारताची सम्राज्ञी हा त्यांचा प्रवास थक्क करणारा होता. मुलगा, पती आणि सासऱ्यांच्या निधनानंतर त्यांनी परिस्थितीवर मात करून मोठ्या हिमतीने राज्यकारभार चालवला व विहिरी, बारवा घाट, मठ मंदिराचा जीर्णोद्धार केला. इंदूरच्या राज्यावर राघोबा दादा पेशवे चालून आले असताना त्यांनी त्यांना लिहिलेले खरमरीत पत्र आजही त्यांच्या शौर्याची साक्ष देते.